नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 30 मार्च 2024, वार आहे शनिवार आणि आता आपण मोडनिंबच्या गाय बाजारामध्ये आलेलो आहोत. तर येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. तर बाजार पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत ते घर बसल्या पाहता येतील. तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकताय कसे पॅच वगैरे, कलर, किंमत आणि वेत जाणून घेणार आहोत. वेत किती आहे मामा हिचा?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या आता दाताला कसं?
जात साहेब ते म्हणते गाडी आपल्याला काही कळत नाही.
साय दाते. शेतकरी आहे का व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
नंबर सांगा बरं आपला.
9850 81 5563.
9850 81 5563. गाव कोणतं आहे?
आरण.
आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. किंमत किती होईल ह्याची?
काय माहिती आता गिरायकाच्या हिशोबाने चालावं लागेल ना.
काय तुम्ही काय सांगताय किंमत?
55,000.
55,000. किती पण सोडचाल फायनल?
45.
45 पर्यंत. बर बर. नाव काय आपलं?
साहेब शेळके.
साहेबराव शेळके. बर बर, ठीक आहे. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता शिंगटी गाय आहे, वेला झालेली आहे. तर किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत ह्याचं. किती दिवस बाकी आहेत?
10-15 दिवस बाकी.
किती वेंदा खाली होणार?
तिसऱ्यांदा.
किती पिले मागच्या वेताला?
9-9.
काय किंमत सांगता आता?
60 सांगतो.
60,000 रुपये सांगताय. 9-9 लिटर दूध पिलेलं आहे. आता हे तिसरं वेळ. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल?
पहिली कमी जादा.
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
86 05 27 80 97.
86 05 27 80 97. गाव कोणतं?
लोंढेवाडी.
लोंढेवाडी. नाव काय आपलं?
दसरा दिंगरे.
दसरथ इंगळे, लोंढेवाडी, तालुका माढा का, जिल्हा सोलापूर. ठीक आहे.
दाता लावलं.
दाताला दात लावलेला आहे, म्हणजे आता हे दुसरं होईल कालवट. तर काय किंमत सांगता ह्याची? पिशवी चेक करून देणार का?
होय.
मग काय किंमत सांगता? 40,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
घ्यायचं घ्यायचं काय आता मागायचं.
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त नक्की होतील. तर नंबर सांगा आपला.
नंबर आता मोबाईल नाही माझ्याकडे. घरी घरी जातो.
मोबाईल ना घरी जा. नाव सांगा बरं आपलं.
सुभाष मिसाळ.
सुभाष मिसाळ. गाव जळवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
जळवली.
तर नंबर नाही यांच्याकडे, त्यामुळे आता आपण दुसरं कालवाट किंवा गाय कव्हर करू. तर पाहू शकताय 10-12 दिवस बाकी ह्या गायला. तर काळी बांडी, पॅच वगैरे. तर वेत किती आहे? पहिला रॉय ना? दुसऱ्यांदा.
गाव पलवान.
काय किंमत सांगता?
21 आहे.
21. किती पण सोडायची फायनल?
आली गेला सोडायची.
नंबर सांगा आपला.
986082.
986082.
1959.
1900 1959.
1959.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. गाव कोणता आपलं?
आपलं गाव आहे ते तिथंच आहे आपलं गाव.
बर बर.
आपलं
तर पाहू शकता ही गाय मोठी, 15 दिवस बाकी आहे. किती पिल्या हो मागच्या वेताला? 12 12 पिल्या काय? वेत किती आहे? तिसरा आहे काय? बर बर. काय किंमत सांगताय?
31.
31. किती पर्यंत सोडायची फायनल?
फायनल लाख आलं तर सोडू.
लाख आलं तर सोडायचे काय? नंबर सांगा आपला.
7498.
7498.
69.
69.
16
1664. गाव कोणतं?
बिटरगाव वांगी.
बिटरगाव वांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. तर पाहू शकता ही पण काळी बांडी गाय आहे. तर साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला तुम्ही पाहू शकताय कशा. किती लिटर पिले हो मागच्या वेताला गाय?
11 12 11.
11 12 एका टायमिंगला, म्हणजे 22-24 लिटर पिलेले आहे. आता किती वेंदा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किंमत काय सांगता?
किंमत 1.10.
1.10. द्यायची घ्यायची कितीपर्यंत?
लाखापर्यंत.
लाखापर्यंत. नंबर सांगा आपला.
9657.
9657.
34.
34.
40 60.
40 60. गाव कोणतं?
काटणे, तालुका मोहोळ.
काटनेर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. शेतकरी ना आपण? ठीक आहे. नाव काय आपलं? धनाजी रामभाऊ देशमुख. बर, ठीक आहे.
दुसरं.
पहिला रो, दोन दात कालवट.
काय सांगता?
75,000 रुपये किंमत सांगतायत. किती पण सोडचाल फायनल?
बोल ना.
कितीला होईल?
70.
बर, नंबर सांगा आपलं.
77.
77.
0.
0.
98.
98.
41.
41.
41 038.
038. गाव कोणतं आपलं?
होळे.
होळे, तालुका जिल्हा?
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शिंगट पहिला दोन दात कालवड आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर त्याची किंमत वेळ जाणून घेऊ. किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
किती पिले मागच्या वेताला?
मागच्या येताला 9-10 नंतर.
9-10 9-10. किंमत काय सांगता?
किंमत 91.
91. द्यायचे घ्यायचे कितीपर्यंत?
काय होईल कमी जास्त.
कमी जास्त नक्की होईल समोर समोर आल्यानंतर. नंबर सांगा आपला.
9322.
9322.
647.
647.
302.
302. गाव कोणतं?
अकलूज.
अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
भोसले.
भोसले. बरं बरं, ठीक आहे.
तर पाहू शकता आता ही कालवडाची आपण माहिती घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगली कालवड आहे. दाताला कशी आहे मामा? दुसरा आहे काय? काय सांगताय की मग? 80,000. द्यायचं घ्यायचं किती बरं? काय 60,000 रुपये, 60 लाख. नंबर सांगा आपला, जाऊ दे. नंबर नाही सांगा. बर बर, जात हा सर, ठीक आहे. तर सामान्य शेतकरी आहे त्यामुळं नंबर सांगू शकत नाही. तर दुसरे गाव आता आपण कव्हर करू. तर आता पाहू शकता ह्या कालवडींची किंमत आपण जाणून घेणार आहोत. कोण आहे मालक ह्याचं? कोण आहे?
गेला बाहेर गेला.
बाहेर गेलेत का? बर, तर मालक इथं नाहीत त्यामुळं आपण दुसरी गाय किंवा कालवड पाहूया. बर, तर पाहू शकताय कालवडीविषयी ज्यांच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी कालवड आपण कव्हर करतोय. शक्यतो आदत असेल. काय किंमत सांगताय मामा ह्याचं?
35 सांगितले.
35 काय किंमत?
पाहिजे.
फायनल किती होईल ह्याचं? किती होईल?
फायनल 30,000 रुपये.
30. नंबर सांगा आपला.
मला नंबर नाही सांगता येत.
96 89 82 34 63.
82 34 63.
गाव कोणतं आपलं?
कुर्डू.
कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पलीकडल्या कालवडीची काय होईल किंमत?
त्याची 25 सांगितले.
25 सांगितले, 20 पर्यंत होईल. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉल करू शकता. ठीक आहे. 15 दिवस बाकी आहेत, तर ही गाय आपण कव्हर करू. कच्ची गाय आहे त्यामुळे व्यवस्थित नाही, लागल्यानंतर चांगली दिसेल. किती वेळा खाली होणार? किती वेळा? पहिला रोज आहे.
पहिली जे पहिला रोज.
दाताला कसं?
दाखल चौसष्ट.
चौसा आहे काय? किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
ह्याला माहित ए बावड्या.
नंबर सांगा बरं आपला.
नंबर 9527 09 2294.
नंबर 9527 09 2294. गाव कोणता आहे?
रोपळे.
गोखली, रोपळे, तालुका पंढरपूर, मग तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
रोपळे. नाही. माढा.
ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, मोडनिंबचा बाजार काय एवढा मोठा नसतोय, त्यामुळे व्हिडिओ पण जास्त मोठा करू शकत नाही याचा, कारण मोठा व्हिडिओ होण्यासाठी जास्त पण माल लागतो आणि चांगला पण माल असावा लागतो. तर पाहू शकता हे गाय किती दिवस राहिले तिथं? 15 दिवस.
हा, पहिला रो.
किती वेळा? पहिल्यांदाच खाली होते. दाताला कसं?
दाताला दुसरं.
दुसरं. काय किंमत सांगताय?
किंमत सांगितली जी 90,000.
90. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
ज्याची 80, 75, 80.
75 80ला, म्हणजे 70ला व्यवहार होईल म्हणा.
हा.
नंबर सांगा आपला.
नंबर 9359 04 65 00.
9359 04 65 00. गाव कोणतं आहे आपलं?
गाव वरवट.
वरवट, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नाव काय आपलं?
देव गायकवाड.
बंडू सुखदेव गायकवाड. चालतंय, ठीक आहे. ही कोणाची आहे मामा गाय? तुमचीच आहे का ही? हिची काय किंमत? हिची 80,000 रुपये. ही दुसरं का तिसरं वेत आहे?
ही जर तिसरं.
तिसरं वेत आहे. दूध किती पिले हिचं?
दूध 9-9 लिटर चालू.
9-9 लिटर चाललेले आहे. तर फायनल हिचं किती होईल?
फायनल 70,000.
70,000 काय? व्यापारच आहे का आपला?
व्यापार.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉल करू शकता. तर मित्रांनो, माल जास्त नसल्यामुळे बाजारात आपण एवढाच गाई कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि उद्याचा व्हिडिओ किती मिनिटांचा काढायचा हे पण मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजारभाव पाहता येतील. धन्यवाद.